नमस्कार प्राइड न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे आज आपण पिनाकल इंटरनॅशनल स्कूलमध्ये आलेलो आहोत या स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशन आज चालू आहे विज्ञानाचं प्रदर्शन आज चालू आहे तर विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट केलेले आहेत तर कोणता प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टबद्दल काय माहिती आहे आप हे आपण विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊयात बेटा काय नाव आहे तुझं माझं नाव अपूर्वा गोपीनाथ फुलारी अच्छा तर अपूर्वा बेटा हे काय प्रोजेक्ट आहे थोडीशी माहिती ते प्रोजेक्टबद्दल डे अँड नाईटचं मॉडेल आहे म्हणजे की आता जेव्हा दिवस होते दिवसा आपण राईट लेफ्ट साईडला दिवस आहे आणि राईट साईडला रात्र आहे आणि दिवसा आपण शु, शु, सु सूर्य व ढग बघू शकतो आणि रात्री शु, आपण सूर्य किंवा ढग बघू शकत नाही तर चंद्र आणि तारे बघू शकतो धन्यवाद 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 बेटा काय नाव बेटा तुझा आणि प्रोजेक्टबद्दल थोडीशी माहिती दे My name is Divya Anand I am studying ninth standard. It is a solar system. It is consist of the. Uh, it is the Sun. It is the Neptune. It is the Venus. It is the Saturn, Mars, Jupiter, Earth, and Uranus. Mercury. Mercury is the smallest planets and nearest planets our solar system. And uh, Jupiter is the largest planets in our solar system. ट्रॅव्हल द सन्ड दिस इज दिस इज कॉल सोलर सिस्टमर ऑब्जेक्ट इज अराऊंडिंग दन इट इज कॉल सोल यू एक्सप्लेन अबाउट द सन सन इज द हॉटेस्ट थँक्यू बेटा थँक्यू हॅलो काय नाव आहे तुझं आणि हे जे सायन्स एक्झिबिशन आहे तर जे तुझा प्रोजेक्ट आहे त्याबद्दल थोडीशी माहिती द्या बेटा माझं नाव शरयू श्यामरापैकी नाही आहे मी नाईटमध्ये आहे हे सोलार सिस्टीम आहे सोलार सिस्टीममध्ये सन हे एक सर्वात मोठा प्लॅनेट असतो आणि प्लुटो हे सर्वात छोटा प्लॅनेट असतो सोलार सिस्टीममध्ये एट नॅचरल सॅटेलाईट असतात आणि सोलार सिस्टममध्ये नाईन प्लॅनेट्स असतात थँक्यू सर एक प्रश्न होता आपण अर्थवरती राहतो बरोबर आहे तर अर्थच्या व्यतिरिक्त इतर प्लॅनेटवर ह्युमन राहू शकतो हो का नाही आपल्या अर्थ वरती जसा ऍटमॉस्फिअर आहे तसा ऍटमॉस्फियर म्हणजे ऑक्सिजन वगैरे दुसऱ्या प्लॅनेट्सवर नसल्यामुळे आपण राहू शकत नाही थँक्यू थँक्यू बेटा हा गुड आफ्टरनून बेटा प्राईट न्यूज इंडियामध्ये तुमचं स्वागत आहे तुम्ही जो प्रोजेक्ट बनवलेला आहे त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या आणि फर्स्ट तुमचं काय नाव आहे ते सांगा माय सेल्फी श्रद्धा Deshmukh and myself Madhura Nagna and today we are going to see uh, to speak few words of chandrayaan 3 chandrayaan 3 is India's first moon mission it was launched on 20, uh, 14 july 2023 and it is conducted by ISRO. it was launched in satish Dhawan space center in sriharikota in andhra pradesh it consists uh, it consists lander and uh, lander and rover chandrayaan 3 means uh, moon vehicle. Okay, it, loudly, it consists lander and rover. India becomes uh, fourth country to land on the moon. It softly landed uh, on the moon on 14th August 2023. Uh, from what? where you can, you uh, start this uh, project? From where means which place? Like uh, there is written there ISRO. Uh, ISRO, Indian Space Research Organisation. Now uh, please uh, explain it. आपण पाहतोय पिनाकल शाळेमध्ये उत्कृष्टरित्या असा जो प्रोजेक्ट बनवलेला आहे त्या प्रोजेक्टबद्दल जी माहिती आहे ती स्टुडंटनी दिलेली आहे आणि तो बघा इस्रोमध्ये जे आपण मिसाईल वगैरे चंद्रयान जे आपल्या भारतीय दे भारत देशाने सोडलेला होता स्पेसमध्ये सोडलेला होता त्याबद्दल त्यांनी एक प्रोजेक्ट केलेला आहे अतिशय सुंदर असा आणि खूप उत्कृष्ट आणि एनर्जेटिक स्टुडंट आहेत तर त्यांचा प्रोजेक्ट आपण आज इथं पाहतोय थँक्यू बेटा तर बेटा काय नाव आहे तुझं आणि काय प्रोजेक्ट आहे Sir, my name is Akshay from Class 9 C. I made a model of a space shuttle, which is goes. Uh, human can sit in this space shuttle and goes in space. A space shuttle is the fleet of a fleet of fleet made up of Columbia, Challenger, Discovery, Atlantis, and Endeavour. A space shuttle is 184 feet long, and its orbiter is 122 long it long uh, its orbit takes only 8 minutes to accelerate the speed uh, minimum more than uh, 17000 million pounds it's what is this this is a robot this is a sample of a robot it can work with batteries explain come so my name is kimaya Deshmukh, uh, this is a chandrayaan 3, uh, chandrayaan, 3 uh, chandrayaan 3 was india's first, uh, first lunar lander to touch down the moon's uh, moon south polar region uh, chandrayaan, chandrayaan 3 was uh, launched, launched in 2023 uh, the vikram uh, the vikram Roar performed a uh, successfully soft landing on the moon it carried study to uh, it carried study to uh, moon's uh, surface and subsurface थँक्यू थँक्यू बेटा व्हाट विल यू थेल अबाउट दिस प्रोजेक्ट विजी दिस प्रोजेक्ट थैंक यू थैंक यू बेटा बेटा आ, फर्स्ट मला सांग काय नाव आहे तुझं आणि हे जे तुम्ही प्रोजेक्ट मेड केलाय याबद्दल थोडीशी डिटेल्स दे माय सेल्फ सोलर विनायक केळकर माय प्रोजेक्ट इज हँगिंग सोलार सिस्टीम बघ सांगतो please explain I your solar system our solar system is made up of, of some, our solar system is made up of number of planet number of stars eight planets and one sun uh, 146 one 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 moon. moons and uh, bunches uh, the bunches of uh, uh, the bunches of uh, uh, in our solar system uh, the uh, several uh, several uh, several uh, Asteroid. so asteroids comets and uh, Various types of uh, various types of uh, uh, the Pluto is an dwarf planet, and also uh, in our planet there are eight eight planets. In our solar system there are eight planets, and in uh, Mercury Venus Earth Mars and Jupiter and Saturn and Neptune. Uh, the Mercury the Mercury the Mercury is the closest to the Sun, and the uh, Neptune is the farthest to the Sun. Uh, can I ask you one question? Uh, which is the biggest uh, planet or star in that uh, solar system? Uh, Jupiter, Jupiter. Biggest planet. And uh, which is the smallest? Smallest uh, Mercury. Mercury. We don't have the uh, more details or information about that planet. Okay. Uh, thank, thank you very much. You give the uh, more details about the planet. Okay. My name is Vinay Keralapuram and my partner name is Vishal Jena And my project name is Smart Glasses for Blind. When uh, when an object in front of uh, glasses, the Glasses, the sensors are uh, active and uh, uh, produce sound. And when an, uh, when object do not uh, uh, front, uh, when uh, d when sound do not generate, and uh, and uh, blind um, person are uh, alert. Thank you. बेटा काय नाव आहे तुझं आणि काय प्रोजेक्ट आहे प्रोजेक्टबद्दल थोडंसं आम्हाला माहिती रेफर टू द रेफर टू द सायंटिफिक एक्स रेफर टू द फंडामेंशनल आयडियाज ऑफ एक्सपेरिमेट एक्सपिरिमेंटेशन ऑफ द धीस प्रोजेक्ट सो गुड आफ्टरनून रिस्पेक्टेड मॅम अँड सर माय सेल्फ स्वराली विजय जगताप अँड माय सेल्फ रेणुका कुंडाय नाव वी आर प्रेझेंटिंग आवर प्रोजेक्ट सोलेट स्टार्ज फर्स्ट ऑफ ऑफ ऑलर प्रोजेक्ट नेम इज कार्बन प्युरिफिकेशन कार्बन ॲज ॲज वी ऑल नो कार्बन प्युरिफिकेशन इज यूज इन यूज ॲज ॲक्टिवेटेड कार्बन ॲक्टिवेटेड कार्बन द इम्प्युरिटीज वन द लिक्विड द इम्प्युरिटीज वन द लिक्विड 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 और गॅस attract to the trap to the, the surface of tiny pores. Uh, tiny pores. The within the uh, within the carbon material or the uh, carbon material uh, effectively the cleaning substance uh, with pass through it. The pass through it. The uh, the surface large surface area created by the created by the tiny pores. Uh, Created by the created by the tiny pores. Essentially, the uh, essentially the uh, the impurities stick to the carbon surface. Activated carbon. This is a special type of carbon that has been. This is a special type of carbon that has been treated to have a very uh, large surface area with lots of tiny holes, making it highly effective. At trapping impurities now we will see how it works when in uh, liquid click water or gas through, uh, gas flows through a filter containing activated carbon the impurities contaminated molecules come into the the contaminated molecules come into the activated carbon molecules come into contact with the with the carbon surface कार्बन प्युरिफिकेशन थँक्यू काय प्रोजेक्ट बद्दल थोडीशी माहिती द्या मला My name is Paila Shubhanshi and my friend, uh, myself, Prakash uh, Our project name is Our project name is a, automatic street, street light. And automatic street light system is uh, is is a smart uh, smart and turn on and off based on based on environmental condition. Various type present various type present various advantage types like present uh, energy saving low maintenance energy saving low maintenance cost effectively and eco-friendly an automatic straight light system turns an automatic state light system turns uh, straight lights uh, on on when they get dark and uh, dark and off when the वेन दे डे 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 लाफुल इट युजफुल इन द dependent अँड इम डिपेंडेंट रजिस्टर द सेन्सेस दिस्टीम इज दिस सिस्टीम इज तुझ्या सुरुवातीला तुझं नाव सांग आणि प्रोजेक्टबद्दल थोडीशी माहिती दे माय नेम इज कृष्णा प्रमोदिंग बोले माय नेम इज प्रणय बंडू ढगे तर मी आता पाचवी शिकतो मी पण ही आता पाचवीमध्ये शिकतो हे आहे सोलर एनर्जी हा आपण सोलर एनर्जीच्या हेल्पनं हे फॅन चालवणार आहोत या घरामध्ये एक फॅन आहे ते जेव्हा सोलर एनर्जीच्या हेल्पनं चालतो त्यामुळेच इलेक्ट्रिसिटी सेव्ह होते थँक्यू आणि सोलर एनर्जीमुळे आपली बिजली जी आहे ती बिजली वाचते आणि हे सोलर एनर्जी आहे सोलार एनर्जी पासून आप आपल्या घरात वीज जाते लाईट लाईट आणि लाईट आणि विजेची सेव होते सेव झाल्यानंतर हो लाईट घरा घराच्या अंदर जाते आणि मीटर झिरो येते आणि बिल काही येत नाही थँक्यू माय नेहमी सायराज बलाजी सूर्यवंशी माय इज साईराज बाला सूर्यवंशी दिस सोलार दिस सोलार पॅनल हेल्प्स टू स्टार्ट लाईट दिस लाईट इज बाय बॅसून दिस सोलर पॅनल हेल्प्स टू दी सोलर पॅनल हेल्प्स टू सेव्ह बॅटरी थँक्स Good morning my name is Aradhya Ashwin Bhandare. my class name is 5th B Godavari today i am representing the project of air pollution and water pollution first is first is air pollution air pollution due to fa factories to smoke gases it is causes several diseases uh, uh, monoxide nitrogen dioxide This is a harmful gases harmful gases second, se second is water pollution water pollution causes by water pollution causes by I agricultural and it, and it is uh, affected to human and environment. Thank you. My name is Mauli Pandit Mahamare. I am making a anti suicide fan. We know that so many students and peoples be suicide to having a fan. If you use this anti suicide fan, we can save the life of such peoples. Thank you. My name is Varshil Shrivastava. I am I have made this Tesla Call project called Tesla coil. Call. This project has made by me and my friend is not here. The invention of the Tesla coil has been done by Nikola Tesla in 1891. He was wondering that how can he convert low, low current into high high voltage current. I have here used 3.7 volt battery, 2.2 kilo ohm resistor, 2.222 capacitor and secondary coil and primary coil this is a non-working model suppose you have a low voltage socket in your house so what will you do i you will do at this place you will use a plug and you when you plug it it will glow bulbs charge phones and start tvs thank you thank you thank you beta. बेटा काय नाव आहे तुमचे आणि काय प्रोजेक्ट आहे थोडी गुड गुड आफ्टरनून सर माय प्रोजेक्ट नेम इज फायर डिटेक्टर फायर डिटेक्टर इज अ डिवाइस दॅट दॅट कॅन सेन स्मोक ऑर हिट सर इट्स अ वर्किंग मॉडेल देन आय वर्क इट यस सर शुअर पिनाकल इंटरनॅशनल स्कूलमध्ये मुलांनी जे प्रोजेक्ट केले त्या प्रोजेक्ट बद्दल माहिती घेतोय आपण ते प्रोजेक्ट आपण पाहतोय आज अतिशय उत्कृष्ट एक्सलंट असे प्रोजेक्ट जे काही प्रोजेक्ट आहेत ते आपल्याला आज पाहायला मिळते पिनायकल शाळेमध्ये तर त्या विद्यार्थ्यांनी जे काही त्या लाईटला जसं वाम केलं गरम केलं तर ता तसंच आपल्याला इकडे साऊंड ऐकायला मिळतोय खूप छान प्रोजेक्ट ओरिजिनल आतापासून जर शाळेमध्ये जे संस्कार होतात तर या आतापासून या वयामधून त्यांनी जर प्रोजेक्ट केले तर नक्कीच ते मोठे सायंटिस्ट वैज्ञानिक होऊ शकतात किंवा त्यांच्या एज्युकेशनल लाईफमध्ये त्यांना खूप सारा त्याचा फायदा होऊ शकतो तो, तो खूप उत्कृष्ट आता शब्द नाही आहेत आपल्याकडे एवढं छान असं एक्झिबिशन पिनाकल इंटरनॅशनल स्कूलमध्ये चालू आहे बेटा काय नाव आहे तुझं आणि प्रोजेक्टबद्दल थोडीशी माहिती दे माय प्रोजेक्ट नेम इज फायर इन दिस प्रोजेक्ट फ्लेम सेन्सर हु हू डिटेक्ट द फायर And uh, the transistor who transfers the uh, electric current to towards the devices, and this is the buzzer, and this is switch, and five volt uh, five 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 volt uh, uh, motor, and this is lithium, uh, lithium ion cell uh, which supplies the electric electricity towards the, uh, the this. Uh, this circuit and uh, when we on this uh, on this circuit uh, then the fire uh, fire is going when the fire is going in front of this uh, sensor uh, then the sensor is on and correct timing in the correct timing the, the circuit is on and uh, electricity uh, towards the uh, buzzer and the and the 5 volt motor uh, uh, and and the fire is extinguished

लाईक दिस ओके थँक्यू थँक्यू बेटा एकटा याबद्दल माहिती दे सर माझं नाव तन्मय गोंडिबा आमटपुरे आहे मी मधी शिकतो आहे आणि माझं नाव समज केशंगुले आणि आमच्या प्रोजेक्ट नेम आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे ड्रेनेज क्लिनर ॲटोमॅटिक ड्रेनेज क्लिनर सबस्टन्स इज अ मेकॅनिकल डिव्हाइस यूज टू फिल्टर द वॉटर ड्रेनेज लाईन पासिंग थ्रू द सिटी द सॉलिड सबस्टन्स लाईक प्लास्टिक प्लास्टिक बॉटल्स वेरियस कॅन्स लाईक And Please. तर पिनाकल इंटरनॅशनल स्कूल शाळेमध्ये हा प्रोजेक्ट पाहतोय आपण आज सायन्स एक्झिबिशन इथं चालू आहे तर खूप सुंदर असा लहान मुलांनी खूप अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट बनवलेला आहे तर आणि त्याची माहिती पण आपल्याला ते सांगतायत जर म्हणजे हे हवेत आला याच्यात झालं तर अलगी हे होतं अलगी होती म्हणून आपण हे डेली लाईफ मध्ये युज करू शकत नाही म्हणून याचे युजेस आहेत की युजेस आहेत की अलगी इज डू नॉट स्टे इन वॉटर अँड द वॉटर इज यूज इन डेली यूज इन डेली लाईफ एक्झाम्पल प्लास्टिक टॉयज फायबर्स इ टी सी एक्झाम्पल्स आर रिम्यू फ्रॉम द वॉटर थँक्यू अँड हॅव अन थँक्यू थँक्यू बेटा वेन प्लास्टिक थ्रो टू दीस ऑब्जेक्ट दॅन यू कॅन एक्सप्लेन एखादा प्लास्टिक दा आला हवे थ्रू या या समोर, तर हे डिव्हाइस त्याला आहे की फेकून लांब फेकतो प्लास्टिकला आणि पोल्यु त्या ड्रेनेज क्लीन ठेवतो आणि त्याच्यामुळं पोल्युशन होऊ शकत नाही ब्लॉकेज होत नाही आणि त्याच्यामुळं आपण वॉटर क्लीन ठेवता पहा वॉटर पोल्युशन कसं आपण अवॉइड करू शकतो एअर पोल्युशनला कसा आपण थांबू शकतो तर असा उत्कृष्ट प्रोजेक्ट असा पिनाकल शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्याला दाखवलेला आहे तर आपण अजून आज, काही प्रोजेक्ट आपण पाहूयात आणि uh, काय प्रोजेक्ट आहे थोडंसं एक्सप्लेन कर माझं नाव आहे सिद्धांत राहुल सुरवंशी मी येतात आठवीमध्ये शिकतो माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे रिव्हर फ्लडिंग आला रिवर फ्लिंग अलार्म लो जे रिवरच्या बाजू जे रिवर साईडला लोक राहतात ना त्यांच्यासाठी उपयुक्त आहे जे त्यांना अलर्ट करण्यासाठी की रिवर ओव्हरफ्लो खूप होईल याच्यासाठी अलार्म उपयुक्त आहे प्रोजेक्ट आम्हाला वापरून दाखवशील तर पाहतो आहे आपण रिवर फ्लडिंग अलाम म्हणजे रिवरमध्ये जर फ्लडिंग आलं तर ते अलाम कसं होतं लोकांना कसं त्याला आव म्हणजे लोकांना अलर्ट कसं केलं जातं ह्या प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे अतिशय उत्कृष्ट प्रोजेक्ट आपण आज पिनाकल शाळेमध्ये पाहतोय काय नाव आहे बेटा आणि काय प्रोजेक्ट आहे थोडक्यात माहिती दे माझं नाव देवेश हंगरगी आहे आणि माझ्या प्रोजेक्ट पार्टनरचं नाव आदित्य शिंदे आहे आमचं हे प्रोजेक्ट सोलार पॅनल इरिगेशन आहे जेव्हा सनलाईट ही आ, सोलार पॅनलवर पडेल तेव्हा लाईट ऑन होईल आणि जेव्हा आपल्याला शेताला पाणी द्यायचं असेल तेव्हा मोटर ऑन होईल आणि लाईट बंद होईल मोटर ऑन सुपर अतिशय उत्कृष्ट प्रोजेक्ट आपण पिनाकल शाळेमध्ये पाहतोय तर खूप सारे केलेल्या आहेत त्याबद्दल पण आपण माहिती घेऊयात माय इज समर्थ कमटेकर दिस इज फेन्स अँड वेन ॲनिमल कम इन कॉन्टॅक्ट विथ द वायर ऑफ फेन्स साऊंड प्रोड्युस्ड अ सेन्सर आर विल बी एक्सप्लेन गुड मॉर्निंग सर माय नेम इज इस माय प्रोजेक्ट नेम इज फार्म प्रोटेक्शन फॉर एनिमल वेन द एनिमल बॉडी कॉन्टॅक्ट टू द वायर कॉन्टॅक्ट टू द वायर वेन अॅनिमल बॉडी कॉन्टॅक्ट टू द वायर अँड अलारम अलर्ट अन वेन फार्मर्स अलर्ट अन एनिमल्स आर गो टू स्ट्रेंजर वे थँक्यू दिवायस तू लिंद तुझे कार्पेट थँक्यू